आणि तुम्हाला माहिती आहे सह्याद्री आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक खूप भारी समीकरण आहे. कुरवंडे घाटाची हीच ती ऐतिहासिक वाट आहे जिथनं कारतलब खान उतरला असेल. बघा, माझा ड्रोन पडला, क्रॅश झाला आणि तो इतक्या लांब पडलाय. ड्रोन गावला, ड्रोन गावला. <laughs> नमस्कार, तर Tea Trek Travel आहे आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी निरंजन सोरगे आणि तुम्हाला माहिती आहे सह्याद्री आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक खूप भारी समीकरण आहे, कारण छत्रपती शिवरायांनी सह्याद्रीचा पुरेपूर वापर केलेला आहे. सुंदर उदाहरण द्यायचं झालं तर उंबरखिंडीची लढाई. तर आजची भटकंती आपली रोयासोबत. रोया पण ब्लॉग बनवतोय ना?
नाही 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 नाही, कॅन्सल.
नाही का रे? तर एम एम टी ॲडव्हेंचर म्हणजे आपल्या अमोलदादाबरोबर आपण आलेलो आहे. तर उंबरखिंडीची लढाई खरंच लय भारी होती. ती असण्यामागचं कारण पण लय भारी आहे आणि त्याचा जो मागोवा आहे ना तोच आपल्याला घ्यायचा, कारण छत्रपती शिवरायांनी कारतलब खानाचा जो धुव्वा उडवला होता ना तो कशा पद्धतीने उडवला होता, काय टेक्निक वापरली होती, उंबरखिंडीचा त्यांनी कसा वापर केला होता, ह्या सगळ्या गोष्टींचा मागोवाच आपण याच्यामध्ये घेणार आहोत. तर मागं आपल्याला आत्ता ड्युक्स नोज दिसतोय बघा, ड्युक्स नोज नागफणी सुळका आणि ह्या नागफणी सुळक्याच्याच पलीकडच्या बाजूला बोर घाट आहे. तर ह्या बोर घाटाने न जाता कारतलब खानाने कुरवंडे घाटाचा मार्ग निवडला होता. कारण माहीत नाही, कदाचित त्याला असं वाटलं असेल की तिथं त्याला सैन्य अडवतील. असे अमोलने सांगितल्याप्रमाणे I N S झाल्यानंतर इथं बऱ्याचशा रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या होत्या. लक्षात घ्या, सह्याद्रीतल्या घाटवाट्या हा त्या माथ्यावरती राहणाऱ्या आणि पायथ्याशी राहणाऱ्या लोकांमुळंच जास्त आत्ता टिकून आहेत. आणि असंच झालं त्या काळी जेव्हा ह्या इथं नोकऱ्या अवेलेबल होत्या तेव्हा कोकणातून लोक ह्या घाटवाटांचा वापर करूनच इथं नोकरीला यायची आणि पुन्हा खाली जायची. त्यामुळे ह्या वाटा त्यावेळेस वापरत होत्या. आता मात्र भरपूर प्रमाणात डेव्हलपमेंट झाली आणि ह्या डेव्हलपमेंटचंच एक नुकसान म्हणता येईल आपल्याला की ह्या ज्या घाटवाटा आहेत ह्या जास्त वापरात नसल्यामुळं दुर्गम होत आलेल्या आहेत. तर जी पाऊलवाट होती आपली कुरवंडे गावाकडनं ती आपण आता तिला फाटा देत उजवीकडं वळलेलो आहे आणि इथूनच आता आपण खाली कुरवंडे घाटाने खाली उतरणार आहोत. तर याच्या बाजूला आंबेनळी म्हणून पण एक वाट आहे. आंबेनळी म्हणजे एक नळीच्या वाटेसारखीच वाट आहे, ज्याप्रमाणे नाळ असते तशीच. तर ती वाट आता अर्ध्यामध्ये नाही आहे, म्हणजे ती बंदच केलेली आहे I N एसमुळं, त्याच्यामुळं त्या बाजूने कोणाला उतरता येत नाही. अर्धवट वाट आहे ती बंद केलेली आणि ही आहे कुरवंडे घाटाची वाट.
कुरवंडे घाटाची हीच ती ऐतिहासिक वाट आहे जिथनं कारतलब खान उतरला असेल बघा. पण ह्या जर वाटेचा विचार केला तर लक्षात येतं की हिला उतार फार आहे, त्यामुळे त्यावेळी बोर घाटाने सहज सरळ मार्गाने येण्यापेक्षा हा मार्ग कारतलब खानाने का निवडला असेल हा प्रश्न मनात येतो कायमच. कारण तुम्ही जर वाट पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की वाटेला उतार बराच आहे आणि अशा उतारावरून तुम्ही घोडे, हत्ती, उंट असे किती प्राणी आणि मोठे सैन्य कशा पद्धतीने घेऊन तो आला असेल याचा विचार करा.
लोणावळ्याजवळ असलेल्या कुरवंडे या गावाजवळ म्हणजेच नागफणी या प्रसिद्ध सुळक्याजवळूनच ही वाट, कुरवंडे घाटाची वाट उतरते कोकणामध्ये आंबा नदीच्या पात्राजवळ. ही वाट दिसायला जितकी सोपी आहे तितकीच ती अवघड आहे, कारण या वाटेला आहे तीव्र उतार. त्यामुळं कायमच हा प्रश्न मनात राहतो की कारतलब खान बोरघाटासारख्या सुरक्षित मार्गाने न उतरता ह्या मार्गाने का उतरला असेल. सह्याद्रीच्या अनेक घाटवाटांपैकी एक महत्त्वाची घाटवाट असं हिला म्हणायला हरकत नाही, कारण ह्या घाटवाटेचाच वापर करून जसा कारतलब खान खाली उतरला तेव्हाच छत्रपती शिवरायांनी त्याच्यावरती गनिमी कावा युद्धनीतीचा वापर करून केलेला हल्ला ही एक इतिहासातली उंबरखिंडची सुप्रसिद्ध लढाईच म्हणायला लागेल.
तर लय मोठा कांड झालाय माझ्यासोबत. माझा ड्रोन पडला, क्रॅश झाला आणि तो इतक्या लांब पडलाय की सांगू शकत नाही. सह्याद्रीतल्या ह्या वाऱ्याचा सामना त्याला करता नाही आला आणि माझे लाख रुपये पाण्यात गेलेत राव. मला हसू करडू कळत नाही खरं सांगायला गेलं तर. मी ड्रोनचा बाकीचं सगळं आतमध्ये ठेवून दिलेलं आहे, कारण आता माझ्याकडे दुसरा ऑप्शनही नाही आहे. तर वाईट वाटते, लय भयंकर वाईट वाटते राव. माझे लाख रुपये गेले. म्हणजे तुम्ही पै पै जमा करता आणि ते जर असे गेले तर काय होऊ शकतं विचार करा, अवघड आहे. चला बघा, विचार करा की ह्याच घाटाने उतरल्यानंतर कारतलब खानाचे वाईट दिवस चालू झाले होते. तशाच पद्धतीने माझं पण झालंय. मी घाट उतरायला चालू केलं, माझा ड्रोन उडवला, वाऱ्यामुळे तो परतच आला नाही, पूर्ण बॅटरी ड्राय झाली आणि तो खाली पडला. माझं भरपूर नुकसान झालंय.
त्याच्यामुळं मलाही हळहळ वाटतीये, पण मला ह्या गोष्टीचा त्यानंतर अंदाज आला की एवढी सगळी मेहनत करून खाली उतरलेला जो कारतलब खान आहे ना, त्याची काय वाईट अवस्था झाली असेल जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं सगळं घोडे, हत्ती, पायदळ, घोडदळ काय असेल त्या सगळ्या गोष्टी जप्त केल्या होत्या. त्याच्या जप्त झालेल्या आणि माझं माझ्या मस्तीने गेल्यात. त्या बाजूला तुम्ही बघू शकता सूर्य वरती आलाय भरपूर. हा मधला जो डोंगराचा भाग आहे तो आंबेनळी घाट आहे आणि आपण आत्ता जो उतरतोय तो कुरवंडे घाट आहे. तर मी तर तसा ड्रोन गेला असंच समजतोय, पण तरी ह्या मित्रांनी सांगितल्यानुसार मी आता हे डिव्हाइस ऑन केलेलं आहे. बघू कितपत यश येतंय, कारण ही जी वाट आहे कुरवंडेची ही फार उताराची आहे आणि त्याच्यामुळे ड्रोन कुठं पडला असेल ह्याची गॅरंटीच नाही आहे. तरी बघूयात, एक प्रयत्न करून बघूयात. तर आता आपण पहिल्या पदरात उतरलेलो आहे खाली आणि आता आपल्या लक्षात येते बघा इथं आंबेनळी घाट आहे आणि हा जो समोरचा आहे हा आहे कुरवंडे घाट, जो आपण आत्ता उतरून खाली आलेलो आहे. पुढं हा एक डोंगराचा टप्पा आपण उतरला की तिथून पुढं आपण आंबा नदीच्या पात्रात जाणार आहोत. तिथं आहे उंबरखिंडचं स्मारक.
कुरवंडे घाट तर उतरलो होतो, मात्र हरवलेला ड्रोनही शोधणं गरजेचं होतं. गर्दीला पुढं जाऊ दिलं आणि आम्ही आडवाट पकडली. मॅपचा आधार घेत घेत आम्ही आता ड्रोन शोधण्यासाठी दाट जंगलामध्ये निघालो. सोबत अजित आणि लक्ष्मण होतेच.
ड्रोन ओके का? आईच्या गावात लय वाडी विषय झाला, लय वाडी विषय. ड्रोन गावला, ड्रोन गावला. हे रोहायला फोन कर, रोहायला फोन कर. ओके का?
चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे तर.
ओके का? थांब जरा, त्याला आहे ना दुसरी बॅटरी टाकून टेस्ट करू आपण.
हा, हे डॅमेज झालं.
हा हे आधीच झालेलं आहे एकदा, त्याच्यावरच आलं, पण ठीक आहे. शेट
ए रोहित्या! अशा तऱ्हेने आपली शोध मोहीम सक्सेसफुल झालेली आहे.
गावला रे.
तो तिकडे बघा ड्युक्स नोज दिसतोय आपल्याला.
आणि आणि भावांना माझ्याकडनं पार्टी असणार आहे. लय भारी, लय भारी, लय भारी.
आजूभाऊ एक नंबर, आजूभाऊ लीडला होते आपल्याला.
बास बास. आपण ह्या खालच्या कुरवंड्या घाटाने आलोय.
कुरवंडा घाट
ड्रोन तिथनं क्रॅश झाला इथपर्यंत, पण हे जे फीचर आहे ना ह्यांनी मला वाचवलं. आणि मला हा ओरडल्यानंतरच कळलं होतं की भाई आपल्याला ड्रोन सापडलाय.
वाचवलेला आहे.
मला लय भारी वाटतंय, लय भारी. पैसा लाख रुपये वाचले रे. तरी चांगल्या स्थितीत आहे बघा. फक्त हे मागच्या वेळेसच मी स्पिती व्हॅलीला गेलेलो तेव्हा हे डॅमेज झालं होतं, त्याच्यामुळं आता ह्याचं मला काही टेन्शन नाही की बाबा ठीक आहे आपल्याला ॲटलिस्ट त्याला रिपेअर करता येणार आहे.
एक विंग डॅमेज झाले त्याचं.
एक मोठं नुकसान होतं, नाही तर कारतलब खानासारखं मला सुद्धा ह्या उंबरखिंडीपासनं सगळं सोडून जावं लागलं असतं. तर वा
सगळं सोडून नाही, अद्दल घडली असती अद्दल.
आता
आज येस येस, लय भारी वाटलं भावांनो, एक नंबर हा.
चला, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव.
हे हे जय महादेव. लय भारी. पहिल्यांदा
पैशापेक्षा आज कळालं, एक टक्के जरी आपल्याला होप्स असतील तरी आपण लढलं पाहिजे.
हा बास, संपला विषय. आम्हाला ते उंबरखिंडच्या स्मारकापाशी जायचंय. बरोबर, चालते चालते, चला. ड्रोन सापडल्याचं आणि असं काहीतरी चांगलं मिळालं, सुख एकत्र मिळालंय, लय भारी वाटतंय.
पाणी पण.
एकदम शांत झालोय आता. आता कसला मोह नाहीये, काय नाहीये, निशब्द आहे मी, निशब्द तोंड गो. पण आजानी आणि लक्ष्मणनी परत लय भारी काम केलेलं आहे, त्यामुळे भावांनो तुमच्याही thank you. तुम्ही कायम लक्षात राहणार माझ्या. <laughs> आणि रोयाच्या पण thank you. रोया भेटेल थोड्या वेळात, पण आपली जर्नी आता इथून पुढे खूप आनंददायी होणार आहे, कारण दोन चांगले मित्र मी जोडलेले आहेत सह्याद्रीमध्ये, त्यांच्यासोबतच. चला,
ते
हे आंबा नदी आपल्याला बघा दिसतीये जा जागोजागी. आपण त्या पात्राच्या कडेकडेनेच आता चाललेलो आहे आणि अजून आपल्याला जवळपास तीन ते चार किलोमीटर चालत जायचंय. आणि त्या हा जो डांबरी रोड आहे तो धरलाय आता आपण. आता चावणी गावात आहे. चावणी म्हणजेच कारतलब खानाची छावणी इथं पडली होती असं म्हणतात. हा आंबा नदीच्या पात्रातलं हे रांजण कळगा आपण बघतोय, खूप मोठं आहे आणि पुढपर्यंत आहे. तुम्ही बघू शकता पात्र केवढं आहे ते. आणि
त्या पॉईंट पर्यंत पाणी स्टक आहे, नंतर मग मुव्हिंग आहे.
हो, पलीकडे ह्या बाजूला डांबरी रोड आहे आणि मधी नदी आहे आणि ह्या बाजूला एक दत्ताचं मंदिर आहे.
One two three start. Park. ठीक आहे, thank you.
तर समोर हे दत्ताचं मंदिर आहे. काय काय पार्टिसिपेट आपले येत आहेत अजून. आणि आता आपण डांबरीने पुढं पुढं चाललोय उंबरखिंडीकडे. तर हा जो कंटाळवाणा रोड आहे डांबरीचा तो थोडासा संपत नसल्यामुळं मी थोडीशी माहिती देतो की कारतलब खान जो होता ना, ॲक्च्युली त्याचा मुलगा जो वडील, त्याचे वडील आहेत त्यालासुद्धा कारतलब हाच किताब होता आणि तोच किताब पुढे त्याने मिरवला होता.
तो काही संपत नाही.
तो शूर होता आणि त्याने परांड्याचा किल्ला अगदी दहशतीमुळे त्याला लगेच मिळाला होता. त्यामुळं शाहिस्ते खानाची सुद्धा त्याच्यावर विशेष अशी आपण काय म्हणतो एक हे होती, हां मर्जी होती आणि त्यामुळं त्याला थोडा माज होता. तर आता ह्या मुघलांचं किंवा ह्या इतरांचं माज मोडण्याचं कामच आपल्या मराठ्यांनी केलं आहे ना, तर हा माज मोडायचा कसा? तर तीच कामगिरी झालेली इथं उंबरखिंडीच्या लढाईमध्ये. तर झालं असं होतं की जेव्हा छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध केला त्यानंतर त्यांनी कोल्हापूरपर्यंतचा बराचसा भाग जिंकून घेतला होता आणि त्याचवेळी कोल्हापुराला पन्हाळगडाला वेढा दिला तो म्हणजे ह्याने आपल्या सिद्धी जोहरने. आणि हाच तो सिद्धी जोहर आहे ज्याच्यावर बडी बेगम जी होती आदिलशहाची, तिचा विश्वास नव्हता. सिद्धी जोहर आपल्याला पुन्हा दगा करू शकतो असं तिला वाटत होतं आणि त्यामुळे तिने काय केलं की औरंगजेबाला पत्र लिहिलं मदतीसाठी. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून निसटले होते, विशाळगडाला बांदल सेनेसोबत पोहोचले सुद्धा होते. त्यातच आपले बाजीप्रभू फुलाजी प्रभू यांचं निधन झालं. छत्रपती शिवरायांना ही गोष्ट लक्षात आली की आता औरंगजेबाचं लक्ष दक्षिणेकडे आहे, त्यामुळं त्यांनी काय केलं की पन्हाळगड हा सिद्धी जोहरच्या ताब्यात दिला. कारण त्यांना माहीत होतं की जर ह्या दोन मोठ्या सत्तांशी आपल्याला लढायचं आहे तर एका कोणासमोर तरी थोडंसं तहाची बोलणी करणं गरजेचं आहे. अगदी शाहिस्ते खानाशी सुद्धा ते तहाची बोलणी करत होते, मात्र त्यावेळी शाहिस्ते खान त्यांना धजावत नव्हता. तो स्वतःला फार मोठा मातब्बर योद्धा समजत होता आणि शाहिस्ते खानाची हीच खोड मोडायची होती. त्याचप्रमाणे कारतलब खानाची सुद्धा खोड मोडायची होती छत्रपती शिवरायांना. म्हणूनच त्यांनी योजना आखली ती उंबरखिंडीच्या लढाईची. आणि आता बघा आपण कुरवंडे घाट उतरून चावणी मार्गे ह्या डांबरी रोडने आलो आणि इथं इथून आत गेल्यावरती बघा इथं बोर्ड दिसतोय समरभूमी उंबरखिंड. तर इथून आत गेल्यानंतरच उंबरखिंडीची लढाई ज्या ठिकाणी झाली असं म्हटलं जातं तिथे एक स्मारक आहे, ते आता आपण बघूयात. हा भेटलं भेटलं स्मारक दिसतंय बघा समोर या बाजूला. आणि हीच ती आंबा नदी आहे जिचं पात्र आत्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये जरा खळखळून वाहताना दिसतंय, पण ही परिस्थिती फेब्रुवारीमध्ये नव्हती, लक्षात घ्या. त्यावेळी पाण्याचा एवढा सोर्सही नव्हता आणि हा एकमेव मार्ग होता जो कारतलब खानाला इथून खाली उत्तर कोकणाकडे घेऊन जाणार होता आणि त्यामुळंच ह्या नदीच्या मार्गानेच कारतलब खान पुढे निघाला होता आणि याच ठिकाणी त्याला छत्रपती शिवरायांनी अडवलं होतं ते हे ठिकाण.
उत्तर कोकण काबीज करण्यासाठी निघालेल्या कारतलब खानाला माहीत सुद्धा नव्हतं की छत्रपती स्वतः त्याची वाट बघतायत. आंबा नदीच्या पात्रातून पुढे जाताना फेब्रुवारीच्याच रखरखत्या उन्हात छत्रपती शिवरायांनी त्याचा चांगलाच समाचार घेतला. त्याच्यासोबत असलेले रायबागन, कच्छवा असे मातब्बर सरदार त्यांनी सुद्धा छत्रपतींसमोर हात टेकले. स्वतः लढाईत अग्रस्थानी असलेल्या छत्रपती शिवराय हे एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावरती झिरटोप घालून हातामध्ये तलवार त्याचप्रमाणे धनुष्यबाण घेऊन स्वतः उभे होते.
आणि इथेच कारतलब खानाला हात हलवत पुन्हा माघारी जावं लागलं होतं. उंबरखिंडीच्या स्मारकाचं हेच ते वैशिष्ट्य. त्याच्यावरती असलेली छत्रपती शिवरायांची प्रतिमाच त्या स्मारकामध्ये आहे. त्याचप्रमाणे त्यात वापरलेली शस्त्रसुद्धा या स्मारकामध्ये आपल्याला दिसून येतात. हीच ती उंबरखिंडीची लढाई.
उंबरखिंडचं उंबरखिंडचं जे स्मारक आहे ते आपण आत्ता पाहिलं आणि आता आपण जाणार आहोत दुसऱ्या एका वाटेने, ज्या वाटेचं नाव आहे सावरदांड.
झाड आहेत त्या वाटेला, त्यामुळे त्याचं नाव आहे सावरदांड.
ओके, काटे सावरी तिचे बुटं घातले.
घरी गेलो मम्मीला दाखव. फॅब्रिकेशन.
आणि थोडासा अपग्रेड झालेला आहे.
अपडेट झालेलं आम्ही
मगाचा जो पुठ्ठ्याचा विषय होता तो आता आलेला आहे इथल्या चपलीवर, पण ठीक आहे.
चपलीवरती. वेळेला केळं, उपासाला सीताफळ.
हां, त्या मधल्या पट्ट्या.
आणि परतीचा प्रवास सुरू झाला तो सावरदांड मार्गाने. ह्या ट्रेकने बरंच काही शिकवलं. अजित लक्ष्मणसारखे जीवाला जीव देणारे आणि एक टक्का जरी होप असेल तरी आपण काय करू शकतो याची जाणीव करून देणारे सह्याद्रीतले मित्र भेटले. त्याचप्रमाणे आपला फिटनेस ह्या घाटवाटा करण्यासाठी किती महत्त्वाचा आहे या गोष्टीची सुद्धा जाणीव झाली. त्याचप्रमाणे अमोल आणि रोहित यांच्याशी माझं नातं आणखीनच दृढ झालं. धन्यवाद.